सर्वांना नमस्कार. माझे नाव वेद आहे. मी इयत्ता 8वी शिकतो. माझ्या विषयाचे नाव आहे सामाजिक सावित्रीबाई, सामाजिक सुधारणा व समानता. समस्त मराठी जनांनी मायबाप समान नमस्कार कराव्या अशा सावित्रीबाई व ज्योतिराव फुलेंना मी मुजरा करून माझे मनोगत सुरू करतो. मित्रांनो, शिक्षणाचे घर समस्त स्त्रियांसाठी उघडणाऱ्या सावित्रीबाईचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी साताऱ्यातील नायगावमध्ये झाला. त्यांचे वडील खंडोजी नवसे हे पुढारलेल्या विचारांचे होते. त्या काळात मुलगा झाला की आनंद होणार असा तो काळ होता. पण खंडोजी नवसेंनी मुलीच्या जन्माचा जन्मोत्सव साजरा करण्याचा ठरवला. सर्वांनी त्यांना वेड्यात काढले. त्या काळात त्यांनी सावित्रीचा जन्मोत्सव वृक्षारोपण लावून साजरा केला. ते झाड व सावित्री मोठे होता होता लोक त्या झाडाला हसत, वाईट बोलत, दगड मारत. हे लहान सावित्री पाहत व आपल्या बाबाला विचारे, बाबा, ही समधी माणसं त्या झाडाला धोंड का आणत्यात? बाबा याचं उत्तर असं सांगत की, अगं बाय, जे झाड गोड फळ देतं त्याला समधी माणसं धोंडा आणतात. हे स्वतः सावित्रीला पटलं. त्याच्या मूर्त पुढं मुलींना शिकवायला जाताना व त्यांची शाळा काढताना ते शिकवायला जाताना त्यांच्यावर होणारा दगड धोंड्याचा मारा ते हसत सहन करत, कारण त्यांना समाजाला अभ्यासाची गोडफळची लावून द्यायची होती. सावित्रीचं 9व्या वर्षी 13 वर्षाच्या ज्योतिबाशी लग्न झालं. आता पुण्यात म्हणजे शहरात राहायला मिळणार, त्यामुळे ती खूपच खुश होती. आपला पती मोठमोठी पुस्तकं वाचतो, चर्चा करतो, वादविवाद करतो, हे पाहून तिचं मन आपल्या पतीसाठी भरून आलं. ज्योतिराव रुबाबदार होते, त्यामुळे ते ज्योतिरावांना शेठ म्हणत. एक दिवशी ज्योतिरावांची पुस्तकं आवडतात, त्यातील एक पुस्तक वाचायला घेतला. तेव्हा वाचता तर काही येत नव्हतं, पण पुस्तकावरून हळूवार हात फिरवल्यावर ती त्यात हरवूनच गेली. ज्योतिराव आले हे तिला समजलंच नाही. ज्योतिरावांनी तिला विचारलं, काय चाललंय? ती बावरली, पदर सदरून म्हणाली, काही नाही जी. ज्योतिराव म्हणाले, वाचायला शिकणार? सावित्रीने मोठे डोळे करून म्हणाले, कोण म्या? नाही बा. का नाही शिकणार? या प्रश्नाचं उत्तर सावित्रीने असं दिलं की आजी म्हणत्या की जर बाया शिकली ना तर पुस्तकातल्या अक्षरांच्या आळ्या होता पण नवऱ्याच्या ताटात पडतात. ज्योतिराव ह्याच्यावर मोठ्याने हसले. ते म्हणाले, बरं बस आता, वाचायला शिक, बघू रात्री जेवताना. मग काय, पतीची आज्ञा पाळावीच लागली. ज्योतिरावांनी समाज काय म्हणेल ह्याची विचार न करता सावित्रीबाईंना अक्षर लेखनाची ओळख करून दिली. ह्यालाच म्हणतात समाज सुधारणा व समानता, म्हणजे चॅरिटी बिगिन्स फ्रॉम होतं मूर्तिमंत उदाहरण. या जोडप्यांनी काढलेली शाळा बंद करण्यासाठी समाजाने त्यांना खूप त्रास दिला. ज्योतिरावांच्या वडिलांनी शाळा बंद करा नाही तर घर सोडून जावा असे सांगितले. तेव्हा या जोडप्यांनी घर सोडलं, पण समाज सुधारणेची कामं करताना आपल्या जीवाची पर्वा नाही केली.
फुले वाडव्यातील पाण्याची विहीर सर्वांसाठी खुली करणं, बालविधवा स्त्रियांना व त्यांच्या अनोरस मुलांना सांभाळणं. त्यांनी कुमारी माता व बालहत्या प्रतिबंधक केंद्र सुरू केलं. सती प्रतिबंधी या गोष्टीने त्यांना खूप त्रास दिला, पण त्यांनी समाज सुधारण्याची कामं व समानतेची कामं करणं कधीच सोडलं नाही. 13 जानेवारी 1857 रोजी सावित्रीबाईंनी पुण्यात आयाबाया सार्वजनिक हळदी कुंकू ठेवलं. त्या पत्रिकेत लिहिलं होतं की आपल्या लेकी सुनांना घेऊन आयाबाया हळदी कुंकू घेऊन या, पण जमिनीवर एकत्र बसावं लागेल, सर्वांना हळदी कुंकू मिळेल. त्या काळी आयाबाया हळदी कुंकू नकारणे शक्यच नव्हते. त्या काळी पती निधनानंतर स्त्रियांवर होणारे केशवपण ते नको होण्यासाठी सावित्रीबाईंनी नाभिकांना समजवलं व नाभिकांसाठी महाराष्ट्रातील सर्वात पहिलं राज्यव्यापी संप तयार 1871ला घडवून आणला आणि केशवपणाची वाईट रूढी मोडीत निघाली. संमतीनं ज्या सावित्रीबाईंना मूलबाळ नव्हते, तेव्हा कुटुंबियांनी सावित्रीच्या ज्योतिबांचं दुसरं लग्न करायचं ठरवलं. तेव्हा ज्योतिराव काय म्हणाले माहिती आहे का? माझं नाही, सावित्रीचं दुसरं लग्न करा, त्यांचं मूळ बाळ मी माझंच मानेन. बापरे, काय जिगरा बघा. ह्यालाच म्हणतात सामाजिक सुधारणा व समानता. अशा प्रश्नाचं उत्तर एखादा पुरुष देऊ शकेल का? सावित्रीबाई उत्तम कवयित्री होत्या. ते म्हणत, माझा ज्योतिबा माझा आनंद, जसा कळी त्याला गोड मकरंद. त्यांच्या या ओळीत आजच्या I love you पेक्षा 100 पट जास्त प्रेम व 200 पट जास्त संयमान व्यक्त करतात. ज्योतिबांच्या प्रत्येक कार्यात सावित्रीबाईंनी समर्थ साथ दिली. जेव्हा ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर या समाजाने विधी करायला नकारलं होतं, तेव्हा या ज्ञानज्योतीने स्वतः अंत्ययात्रेसमोर हिरवं म्हणजे मडका धरला आणि विधी केली. ह्यालाच म्हणतात क्रांती व ह्यालाच म्हणतात स्त्री पुरुष समानता व ह्यालाच म्हणतात सामाजिक सुधारणा. धन्यवाद.